आपल्याकडं क्रिकेटची टुर्नामेंट असली की त्यात बक्षीस असतंय 1,11,111 रुपयांचं, जे मिळतंय टीमला. पण खरा इंटरेस्ट असतोय सलग 3 सिक्स मारले की बक्षीस, सलग 3 विकेट्स काढल्या की बक्षीस. यात सलग 3 पण सोडा, एखाद्या प्लेअरनं एखादी गोष्ट भारी केली की हौशी कार्यकर्ते ग्राउंडमध्ये जातात, प्लेअरचा सत्कार करतात, वाटलं तर पैसे देतात आणि रिटर्न येतात. हे घडतं कुठं तर लोकल टुर्नामेंट्समध्ये. आता पाकिस्तानचा विषय जरा वेगळा आहे, तिथं क्रिकेटच्या मॅचमध्ये असं घडतंच, पण परदेशात एखादी टुर्नामेंट जिंकून आलेल्या प्लेअरच्या घराबाहेर गर्दी जमते, लोक अभिनंदन करतात, मिठी मारतात आणि जाताना जमतील तेवढे पैसे हातात ठेवून जातात. मग याचा व्हिडिओ व्हायरल होतो आणि लोक भालाफेकमध्ये ऑलिम्पिक गोल्ड मेडल मिळवणाऱ्या अर्शद नदीमची मापं काढायला सुरुवात करतात. ऑलिम्पिक रेकॉर्ड मोडून गोल्ड मेडल मिळवणाऱ्या अर्शद नदीमची चर्चा जगभरात झाली. पाकिस्तानात त्याचं जंगी स्वागत करण्यात आलं. पण विषय बातम्यांमध्ये आला अर्शद नदीमला मिळणाऱ्या गिफ्ट्समुळं. त्याच्या सासऱ्यांनी त्याला म्हैस गिफ्ट केली, एका पाकिस्तानी बिझनेसमॅननं त्याला नवी कोरी कार गिफ्ट केली, ती आहे अल्टो. साहजिकच नदीम ट्रोल व्हायला लागला. पण मस्करी करणं, टिंगल उडवणं या सगळ्या गोष्टी किरकोळ आहेत. भारी काय असेल तर या गिफ्ट्स मागची स्टोरी. अर्शद नदीमला नेमके काय गिफ्ट्स मिळाले आहेत, कशामुळे मिळाले आहेत आणि गिफ्टच्या पलीकडची स्टोरी आहे काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवात करूयात अर्शद नदीमला नेमके काय गिफ्ट मिळाले यापासून. हा अल्टो मिळाली, म्हैस मिळाली, पण त्याच्या आधी बक्षिसं मिळाली. सगळ्यात मेन म्हणजे भालाफेकमध्ये गोल्ड मेडल मिळाल्याबद्दल अर्शद नदीमला वर्ल्ड ॲथलेटिक्स कडून $50,000 मिळाले. आता ही बक्षिसाची रक्कम ॲथलेटिक्सच्या प्रत्येक इव्हेंटमध्ये गोल्ड मिळवणाऱ्या प्लेअरला मिळाली. त्यानंतर पाकिस्तान सरकारनं अर्शदला 150 मिलियन पाकिस्तानी रुपयांचं बक्षीस जाहीर केलं, म्हणजे भारताच्या हिशोबानं जवळपास 4.5 कोटी. तर 100 मिलियन पाकिस्तानी रुपयांचं बक्षीस पाकिस्तानच्या पंजाबच्या मुख्यमंत्री मरियम नवाज यांनी जाहीर केलं. पंजाबच्या राज्यपालांनी 2 मिलियन, सिंधचे मुख्यमंत्री आणि राज्यपालांनी मिळून 51 मिलियन, गायक अली जाफर, क्रिकेटर अहमद शहजाद यांनी प्रत्येकी 1 मिलियन असे भरपूर पैसे अर्शद नदीमला मिळाले. पण विषय फक्त पैशांचा आहे का, तर नाही. सगळ्यात जास्त चर्चा झाली 2 गिफ्टची, ज्यात पहिली होती अल्टो गाडी. पाकिस्तानी अमेरिकन बिझनेसमन अली शेखानी यांनी अर्शदला अल्टो गाडी गिफ्ट केली. वर फॉर्ममध्ये नवी कोरी अल्टो गाडी देणार म्हणून घोषणाही केली. ऑलिम्पिक्समध्ये गोल्ड जिंकलेल्या प्लेअरला 7 लाखाची गाडी देणार असं म्हणून शेखानी यांचं ट्रोलिंग सुरू झालं. पण अर्शद नदीमच्या बाबतीत विषय इतका सिंपल आहे की प्रत्येक व्यक्तीला त्याला काही ना काहीतरी द्यायचंय. मग ते गाववाल्यांनी दिलेले थोडेफार पैसे असतील, बिझनेसमॅननं दिलेली अल्टो असेल किंवा मग सरकारनं दिलेली PAK 9297 असा नंबर असलेली नवी कोरी होंडा सिविक. आता सिविकची किंमत पण 25 लाखाच्या आत आहे, पण गिफ्ट गिफ्ट असतंय, त्यामुळं जशी सिविक चालून गेली तशी चालतोही. पण अर्शद नदीमचं सगळ्यात जास्त ट्रोलिंग कशामुळे झालं असेल तर त्याच्या सासऱ्यांनी त्याला ऑलिम्पिक मेडल जिंकल्याचं बक्षीस म्हणून म्हैस दिली तेव्हा. म्हैस हे गिफ्ट असतंय होय, जावयाला कोण म्हैस देतंय का, असं ट्रोलिंग बरंच झालं. पण या गिफ्ट मागे सुद्धा एक स्टोरी आहे. अर्शद जिथं राहतो, जिथं लहानाचा मोठा झाला, त्या सगळ्या ग्रामीण भागात म्हैस भेट म्हणून देणं ही बहुमानाची गोष्ट समजली जाते. त्याचे सासरे मोहम्मद नवाज यांनी माध्यमांशी बोलताना असं सांगितलं की आमच्या परंपरेत म्हैस भेट देणं हा सन्मान आहे. म्हैस भेट देऊन आम्ही अर्शदबद्दल असलेला आदर दाखवून दिलाय आणि अर्शद आजही त्याची सुरुवात जिथून झाली ती परिस्थिती विसरलेला नाही. त्यामुळेच आमचा सन्मान आणि अर्शदसाठी आदर म्हणून म्हैस भेट देण्यात आली. 6 वर्ष आधी अर्शद आणि आयशा यांचं लग्न झालं तेव्हा अर्शद छोटी मोठी कामं करून घर चालवायचा, पण त्यानं भालाफेकबद्दल असलेलं प्रेम आणि या खेळात पुढे जाण्याची इच्छा कधीच मागे सोडली नाही. त्यामुळेच त्याच्या सासऱ्यांकडून त्यानं ऑलिम्पिक गोल्ड जिंकल्याचं जोरदार कौतुक होतंय. म्हैस गिफ्ट देण्याबाबत आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे 2012 मध्ये लंडन ऑलिम्पिक्समध्ये सुशील कुमार आणि योगेश्वर दत्त या भारताच्या पैलवानांनी मेडल जिंकले होते. त्यानंतर भारतात त्यांचं जंगी स्वागत झालं, त्यांनाही कोट्यवधीची बक्षिसं मिळाली. पण चांदणी चौकातल्या व्यापाऱ्यांनी या दोघांना 3 म्हशी भेट दिल्या होत्या. स्थानिक व्यापारी आणि कुस्ती आखाडा चालवणाऱ्यांनी अशी आठवण सांगितली होती की गामा पैलवान 50च्या दशकात कुस्त्या जिंकायचे तेव्हा त्यांनाही भेट म्हणून चांदणी चौकातले व्यापारी म्हैसच द्यायचे. भारताच्या उत्तरेकडे फाळणीच्या आधीपासूनच म्हैस भेट म्हणून देण्याची परंपरा होती. पण अर्शद नदीमची स्टोरी या गिफ्टच्या पलीकडची आहे. अर्शद लहानाचा मोठा झाला खानेवाल भागात. त्याच्या घरात 7 भावंड आणि कमावणारे फक्त वडील. त्याचे वडील गवंडी काम करायचे, त्यामुळं अर्शदनेही कमी वयातच घरची जबाबदारी म्हणून छोटी मोठी कामं करायला सुरुवात केली. पण त्याचं मन रमत होतं भालाफेकमध्ये. त्याला खेळासाठी काही कमी पडू नये म्हणून त्याच्या काकांनी त्याचा दुधातुपाचा डाएट सुरू ठेवला. पण जेव्हा स्पर्धा खेळायला किंवा ट्रेनिंग घ्यायला बाहेर जाण्याची फिरण्याची वेळ आली तेव्हा ना अर्शदच्या घरच्यांकडे पैसे होते आणि ना त्याच्या काकांकडे. अशा वेळी अर्शदचं गाव एकत्र आलं. त्यांनी पदरचे पैसे टाकले, वर्गणी काढली आणि त्यानंतर अर्शद नदीम खेळायला ट्रेनिंगला जाऊ शकला. त्यानं युथ गेम्स पासूनच मेडल जिंकायला सुरुवात केली. पण त्याच्या पुढचे प्रॉब्लेम संपले नव्हते. मेन प्रॉब्लेम होता पैशांचा. अर्शदनं कित्येक वर्ष आपल्या घराजवळ शेतात रानात प्रॅक्टिस केली. तो सलग दुसऱ्या ऑलिम्पिकला क्वालिफाय झाला तरी त्याच्याकडे तगडे स्पॉन्सर्स नव्हते. नवा भाला घेण्यासाठी मदत मागावी लागली. ॲथलेटिक्स फेडरेशननं फारशी मदत केली नाही तेव्हा पाकिस्तानी क्रिकेट बोर्ड आणि इतर संघटनांकडे मदत मागण्याची वेळ आली. आपला एक प्लेअर भालाफेकमध्ये आहे, तो मेडल जिंकण्याच्या रेसमध्ये आहे, याबद्दल पाकिस्तानात लय उत्साह नव्हता. तो आला मेडल जिंकल्यावर. मग पाकिस्तानच्या पंतप्रधानांना कुणीतरी आपने इसे मौका दिया असं सांगतानाचा व्हिडिओ असेल किंवा अर्शदचं झालेलं जंगी स्वागत किंवा त्याच्यावर झालेला बक्षिसांचा वर्षाव. आता बक्षिसं म्हणून गाड्या, म्हैस आणि पैशांची चर्चा होत असली तरी पाकिस्तान सरकारनं अर्शद नदीमला बक्षीस म्हणून काही महत्त्वाच्या घोषणाही केल्या आहेत. त्याला हिलाले इम्तियाज हा पाकिस्तानचा दुसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार दिला जाणार आहे. त्याच्या नावानं सुक्कूरमध्ये एक स्पोर्ट्स स्टेडियम उभं राहणार आहे, तर कराचीमध्ये एक स्पोर्ट्स अकादमी. ज्या नदीमला प्रॅक्टिस करायला ग्राउंड नव्हतं, ज्यानं क्रिकेट ग्राउंडवर भालाफेक केली, शेतात शिकला, रानात घडला, त्याच्या एका यशामुळं पाकिस्तानमध्ये क्रिकेट सोडून दुसऱ्या खेळाला महत्त्व प्राप्त झालंय. अर्शद नदीम गरिबीतून पुढे आला आणि ऑलिम्पिक्समध्ये गोल्ड जिंकला म्हणून जितका मोठा स्टार ठरतो त्यापेक्षा जास्त महत्त्व त्याच्यामुळं पाकिस्तानात एक स्टेडियम उभं राहतं याला आहे. अर्शद नदीमनं मिळवलेल्या गोल्डमुळं पाकिस्तानला यंदाच्या ऑलिम्पिक्समध्ये एक तरी मेडल मिळालं. त्यात ते गोल्ड असल्यानं त्यांचा रँकिंगमधला नंबरही सुधारला. पण अर्शदनं पाकिस्तानला पहिलं वैयक्तिक ऑलिम्पिक गोल्ड जिंकून दिलं. पाकिस्तान पहिल्यांदा ट्रॅक अँड फील्डमध्ये मेडल जिंकलं. त्यातही अर्शदनं ऑलिम्पिक रेकॉर्ड मोडलं, ते एकदा नाही दोनदा एकाच इव्हेंटमध्ये. त्याचे दोन्ही थ्रो 90 मीटरच्या पलीकडे गेले. आता नदीम आणि नीरज चोप्रामध्ये खरी चुरस असताना सातत्यानं 90 मीटरचा टप्पा पार झाल्यामुळं नदीमला मेंटल ॲडव्हान्टेज मिळणं नक्की आहे. साहजिकच कस लागणार आहे तो नीरज चोप्राचा. पण नीरज चोप्रा प्रेशर सिच्युएशनमध्ये भारी खेळतो हा आत्तापर्यंतचा इतिहास आहे. बाकी सध्या अर्शद लाईमलाईटमध्ये आहे. त्याला कोण भेटतंय कोण नाही हा चर्चेचा आणि वादाचा विषय ठरतोय. एका दहशतवाद्याने अर्शदची भेट घेतली असा आरोपही होतोय. त्याला मिळणाऱ्या गिफ्ट्सवरून कौतुक आणि ट्रोलिंग दोन्ही होतंय. पण यातही त्याच्या गावातले कित्येक लोक त्याच्या घराबाहेर येत आहेत, त्याला भेटतायत आणि हातात 50-100 रुपये देऊन जात आहेत. त्याला प्रॅक्टिस करता यावी म्हणून दिलेले आता मदतीची जागा कौतुकाने घेतली. म्हणूनच अल्टो ते म्हैस या बक्षिसांच्या पुढची अर्शद नदीमची स्टोरी इंटरेस्टिंग आहे. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.